बघू शकता तुम्ही. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मुगाची उसळ कशी बनवायची ते बघणार आहे. चला तर मग मुगाची उसळ बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मुगाची उसळ करायला हे 1 वाटी हिरवे मूग घेतलेत मी, ते भिजत घालणार आहे 7 ते 8 तास. मुगाच्या अंगापेक्षा थोडं वरपर्यंत पाणी आपल्याला ठेवायचं आहे, कारण मूग भिजले की फुलतील, म्हणून अजून अर्धा कप ओतते मी. हे 7 ते 8 तास छान भिजत ठेवायचे आहेत मूग आपल्याला. झाकून ठेवून देते. 8 तास झालेत, मूग आपले चांगले भिजलेत, बघू शकता तुम्ही छान नरम झालेत मूग. आता ह्याच्यातलं पाणी आपल्याला काढून एका कपड्यात बांधायचे किंवा चाळणीवर पसरून ठेवले तरी चालतं, झाकण मारून मोड येतात त्याला. आता मी याला पाणी ह्याच्यातलं ओतून स्वच्छ धुवून घेते. आता याला धुवून मी गाळणीवर काढून घेतले. ह्याच्यातलं सर्व पाणी काढून घेतलं आहे मी आणि स्वच्छ धुवून घेतले. आता मी हे गाळणीवरच याला मोड यायला ठेवणार आहे. तुम्हाला जर कपड्यात बांधायचे तर कपड्यात पण बांधू शकता, पण असे जाळीवर ठेवले तरी सर्व पाणी निथळून त्याला मोड येतं. त्याला झाकून ठेवणार आहे मी आता रात्रभर. मग परत 7 ते 8 तासात त्याला छान मोड येतात. 7 ते 8 तास झाले, मुगाला आपल्या छान मोड आलेत, बघू शकता तुम्ही, सर्व छान मोड आलेत. जास्त पण आपल्याला मोड काढायचे नाही, एवढे मोड आपल्याला पुरेसे आहेत. आता हे मूग आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. मूग साफ करून स्वच्छ धुवून घेतलेत मी, पाण्याने चाळणीमध्येच धुतलेत. आता याला आपण बनवायला घेऊया भाजी. भाजी बनवायला गॅसवर कढई ठेवले, त्यात 1 ते 2 चमचा तेल टाकायचं आहे. तेल चांगलं तापायला द्यायचं आहे. तेल तापल्यावर हे 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या मी चेचून सोलून बारीक कापून घेतल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत. लसूण चांगली लाल झाली की ह्यात टॅमॅटो टाकते मी. टॅमॅटो आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकले आहेत. कढीपत्त्याची पानं टॅमॅटोवरच टाकायचे, डायरेक्ट तेलावर टाकली तर कढीपत्ता करपतो, म्हणून टॅमॅटोवर टाकला आहे मी. आणि अर्धा चमचा हळद टाकते, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकते. हा छोटा चमचा आहे माझा, म्हणून 1.5 चमचा टाकते. तिखट घरीच बनवलेला आहे मी, मालवणी मसाला. हा गरम मसाला आहे अर्धा चमचा, तो टाकते. सर्व मसाले 1 मिनटं परतून घ्यायचे आपल्याला. तर 1 चमचा भरून मी कांदा खोबऱ्याचं वाटप केलं आहे भाजून, ते टाकते. आठवड्याचं माझ्याकडे बनवून ठेवलेलंच असतं वाटण. वाटणाची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर पण आहे आणि खाली त्याची लिंक पण दिली आहे मी, ती जाऊन चेक करू शकता तुम्ही. हे चांगलं टॅमॅटो आपल्याला स्मॅश करायचा आहे. टॅमॅटो पण आपला छान नरम झाला आहे. आता त्याच्यावर हे मी मोड आणले मूग टाकते, स्वच्छ धुवून घेतले. हा एक बटाटा कापला आहे बारीक फोडी केल्या आहे, तो टाकते. हे मीठ टाकते चवीनुसार, मोठा चमचा आहे म्हणून अर्धा चमचा टाकला आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, किती तुम्हाला घट्ट पाहिजे उसळ. त्यात आता मी सर्व मिक्स करून घेतले. त्यात आता हे 1 कप पाणी टाकते. जेवढं आपलं मूग शिजायला पाणी पाहिजे तेवढं टाकायचं आपल्याला. अजून हा अर्धा कप टाकते. मूग आपले लगेच शिजतात, मुगाला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता याला छान उकळी काढून झाकून आपण शिजवून घेऊया. उकाळी आले, आता याला आपण झाकून शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनटं शिजतात मूग. 5 ते 7 मिनटं झाली आहेत. मूग आणि बटाटा आपला शिजला आहे छान. मूग पण शिजलेत. मूग हे कधी पण जास्त शिजवले की चांगले लागत नाहीत, म्हणून थोडे कच्चटच ठेवायचे, पण आपले चांगले शिजले ते मूग. त्यात मी हे कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं बारीक कापले ती टाकते. पुदिना आपला रोजच्या जेवणात वापरला जात नाही, मग असं कोथिंबीर बरोबर आपण कापून टाकला तर आपल्या पोटात पण जातो, म्हणून कोथिंबीर बरोबर थोडासा पुदिना कापून टाकायचा. फ्रीजमध्ये ठेवून ठेवून काळा पण नाही पडत. भाजी आपली रेडी आहे, सर्व करायला घेऊया. अशी आपली गरमागरम मुगाची उसळ रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मुगाच्या उसळची? थोडी रस्सा भाजीच केली मी, कारण चपातीबरोबर भाकरीबरोबर कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. भाकरीबरोबर पण तांदळाच्या वगैरे छान लागते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.